नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. सोशल मीडिया हा शब्द कानावर पडला की आपल्या डोळ्यासमोर विविध चित्र निर्माण होतात. कित्येक फेक अकाउंट असणारे फेसबुक, अफवा पसरवणारे व्हॉट्सअप, घरी मायबापाचं न ऐकणाऱ्यांना जिथे दुसऱ्याची ट्विट ऐकावी लागते ते ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचं हे टायर हे पंक्चर झाल्यासारखं वाटतं ते यूट्यूब, ही सर्व सोशल मीडियाची काही माध्यमं आहेत. DP status, selfie, tweet, OMG, ROFL हे शब्द काही वर्षापूर्वी आमच्या शब्दकोशातही नव्हते. यावर आता आमचाच विश्वास बसत नाही. दिवसातले काही तास, अनेकदा दिवसाचे दिवस आपण कुठलाही प्रत्यक्षात न भेटता राहू शकतो यावर कुणाचा खास विश्वास नव्हता. आपल्या व्यक्तिगत आयुष्यातल्या गोष्टी कुणाला सांगायच्या नसतात या शिकवणीतून निपजलेली आमची पिढी अचानक आज कोणती भाजी बनवली आणि आज कुठे जेवण जेवतोय हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या जगाला ओरडून सांगेल. असं कुणी 10 वर्षापूर्वी जर सांगितलं असतं तर आपण सगळे हसलो असतो. अनेक तज्ज्ञांचं असं देखील मत आहे, युवकांचा मार्ग भरकटवण्यास सोशल मीडिया सर्वाधिक जबाबदार आहे. तर सोशल मीडियामुळेच कित्येकांचे आयुष्य घडले. देशाला महासत्ता बनवण्याची जबाबदारी ज्या युवकांवर आहे तो युवक सुहितासाठी आणि देशहितासाठी सोशल मीडियाचा वापर करतो का, मीडियाप्रती युवकाची भूमिका काय आहे, विचाराचं मंथन घालवण्यासाठी हा विषय देण्यात आलेला आहे. सोशल मीडियाबाबत युवकांची असणारी सकारात्मक बाजू, सोशल मीडियाबाबत असणारी नकारात्मक बाजू, उद्याचा युवकांनी योग्य वापर करावा हा हेतू आहे. त्यासाठी करावं लागणारी उपाययोजना या सर्वांचा समावेश या भाषणात आहे. मुळात सोशल या शब्दाचा अर्थ सामाजिक हा होतो, परंतु कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचं भान नसणारे युवक जेव्हा अजाणतेपणे सोशल मीडियाचा गैरवापर करतात तेव्हा खरा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा हीच सोशल मीडिया समाजासाठी आणि समाजाची आहे. अर्थातच मुळातच हे माध्यम जास्तीत जास्त मित्रांच्या संपर्कात राहण्यासाठी तयार झालेलं माध्यम. आता या माध्यमावर आपले किती मित्र आहेत, फॉलोअर्स आहेत याची अहमिका कधी सुरू झाली? सेल्फी घेताना जीव गेला, फेसबुक ट्विटरच्या माध्यमातून लाखोंना गंडा घातला, व्हॉट्सअपच्या ग्रुप चॅटवरून झालेली खरी भांडणं, या बातम्या ऐकताना हसावं की रडावं तेच कळत नाही. व्हॉट्सअप ग्रुप हे अजून एक पिल्लू आहे. माझ्या नाटक, सिनेमा, रीडिंगमुळे माझे अतोनात ग्रुप आहेत. एकाच वेळी जास्त लोकांना एखादा संदेश द्यायचा असतो किंवा अनेक जणांच्या वेळा जुळून आणायच्या असतात, म्हणून हे ग्रुप असतात हे माहीत आहे मला.
आजच्या युवकांचं मन मात्र हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलेलं आहे. आजच्या युवकांचं मस्तक हे फेसबुक मेसेंजरचं हस्तक होऊन मुलींच्या फेक अकाउंटवरून चॅटिंग करण्यामध्ये नतमस्तक झालेले आहे. आणि आजच्या युवकाचा मेंदू हा आसारामसारखा भोंदू झाला आहे, जो असली साईड शिवाय दुसरं काहीच पाहित नाही. आणि आम्ही म्हणतो आजच्या युवकाचं मन, मस्तक, मेंदू सशक्त आहे आणि असली साईट पाहित असल्यामुळेच आज पॉर्न साईट पाहण्यातच भारताचा जगात तिसरा क्रमांक आहे. मित्रांनो, सोशल मीडियामुळं पबजी सारखे वेळ खाणारे आणि घातक गेम माहीत आहेत, परंतु या देशासाठी वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फादावर जाणारा भगतसिंग माहीत नाही. आजच्या मुलांना ऐश्वर्या राय आणि सैफ अली खानच्या मुलांची नावं माहीत आहेत, पण भारताचे माजी राष्ट्रपती होऊन गेलेले अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव माहीत नाही, युवकाला माहीत नाही. मदर डेला सोशल मीडियावर कॉमेंट टाकणाऱ्या युवकाला स्वतःच्या आईच्या पायावर पडलेल्या भेगांची माहिती नाही. सोशल मीडियावर शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे अशा अनेक पोस्ट टाकणाऱ्या युवक त्याचा स्वतःचा बाप जेव्हा शेतात राब राब राबतो तेव्हा बापाच्या हाताला हात लावून काम करणारा युवक दिसत नाही, परंतु सोशल मीडियावर मात्र त्याचा हात मोबाईलवरती अडकलेला असतो. पराई नारी रखमिनी समान अशी कॉमेंट करणारा युवक जेव्हा रस्त्यावरून चालतो आणि चालत असताना एखादी सुंदर युवती दिसते तेव्हा त्याची नजर त्या युवतीकडे कशी वळते हे त्याचे त्यालाही कळत नाही. आणि अशा वेळी मग सोशल मीडियाचा युवक योग्य वापर करतोय का, त्याचा वापर आम्ही करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुकाराम महाराज म्हणायचे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आजच्या युवकांची अशी अवस्था आहे, पुत्र झाला ऐसा त्याचा फक्त सोशल मीडियावरती झेंडा. आणि मग सोशल मीडियावरती स्वतःचा झेंडा गिरवणारा आजचा युवक म्हणतो आहे, आहेस तरुण तर घे मजा करून, आहेस तरुण तर घे मजा करून, आहेस तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. असे विचार युवकांचे झाले आहेत. मला असं वाटतं की आजच्या युवकाचा विचार असा असायला हवा, आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारीस टाकू मारून, गोरगरिबांना सोबत धरून अन्यायाचा पराभव करू दारून, आणि स्वतःला तेव्हाच म्हणू या देशाचे तरुण. जेव्हा सोशल मीडियाचा योग्य वापर करून भारताला महासत्ता टाकू करून, असे विचार सोशल मीडियाविषयी युवकांचे असायला हवेत. या देशामध्ये सोशल मीडियाचा वापर कसा केला पाहिजे? या देशात इंटरनेटचा वापर 100% इंटरनेटपैकी 80% इंटरनेटचा वापर सोशल मीडिया आणि पॉर्न साईट पाहण्यात केला जातो, तर फक्त 20% इंटरनेटचा वापर इतर चांगल्या कामासाठी केला जातो. परीक्षक महोदय, मला असं वाटतं की हा जर वापर आम्ही बदलून टाकला, म्हणजे 20% वापर जर सोशल मीडियासाठी आणि 80% ई लर्निंग आणि चांगल्या कामासाठी जर केला तर खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचा योग्य वापर व्हायला सुरुवात होईल. परंतु आजच्या युवकांची अवस्था मात्र इतकी विचित्र आहे. आजचा युवक हा फक्त सोशल मीडियावरच गुरफटून बसला आहे. आजच्या युवकाने सोशल मीडियाच्या चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत आणि वाईट गोष्टी कोणत्या आहेत याचा विचार जर युवकांनी केला तर खऱ्या अर्थानं आजचा युवक हा सोशल मीडियाचा योग्य वापर करायला लागेल असं मला वाटतं की कोणतंही माध्यम चुकीचं असू शकत नाही, कारण विषयाची दुसरी बाजू सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण याच सोशल मीडियाचा वापर योग्य केला आणि योग्य वापर केला, नक्कीच ही सोशल मीडिया युवकांचे आयुष्य समृद्ध बनवण्यासाठी देखील मदत करू शकते. कारण एखाद्या युवकाला नोकरी मिळावी, लग्नाच्या शोधात असणाऱ्यांना शादी.कॉमच्या माध्यमातून छोकरी मिळावी, विचारांची क्रांती होऊन एखादा नायक तयार व्हावा, आपल्या सुस्वरांनी एखादा गायक तयार व्हावा, कुणी वक्ता, कुणी कवी, कुणी लेखक तयार व्हावा आणि प्रत्येक युवकाच्या विकासातून माझा देश महासत्ता व्हावा यासाठीच युवकांनी सोशल मीडियाचा वापर केला तर खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचा योग्य वापर व्हायला असं होईल असं मला वाटतं. यापुढे जाऊन मला असं सांगावं असं वाटतं की जर कोणत्याही गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर बदलला तर आजूबाजूची सृष्टीसुद्धा आपोआप बदलत असते आणि म्हणूनच दृष्टिकोन बदला, सृष्टी आपोआप बदलेल. सोशल मीडियाकडे पाहण्याच्या सकारात्मक दृष्टिकोनामधून जे चांगलं आहे, सोशल मीडियामध्ये चांगले आहे, वाईटही आहे, खरंही आहे, खोटंही आहे आणि बरे आहे आणि वाईटही सुद्धा आहे. यापैकीच आम्ही सत्य आणि जे चांगलं आहे याचा स्वीकार जेव्हा आम्ही करायला लागू तेव्हा खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचा योग्य वापर व्हायला लागेल. यापुढे जाऊन सोशल मीडिया आणि आजचा युवक यांच्याविषयी सांगत असताना आज युवकांची अवस्था इतकी वाईट आहे की आज स्वतःच्या घरामध्ये काय होतंय, आज स्वतःच्या आयुष्यामध्ये काय होते याचे युवकाला भान नाहीये. मात्र युवक 24 तास इन्स्टा, फेसबुक, मॅसेंजरवरती अडकलेला आहे. फेसबुकवर 5000 मित्र, पण घराच्या बाहेर मात्र ओळखत नाही कुत्र. ही अवस्था जेव्हा आजचा युवकांची झालेली आहे तेव्हा आजच्या युवकांनी या सोशल मीडियाचा वापर जर व्यक्तिमत्व विकासासाठी, व्यवसायाच्या विस्तारासाठी, स्वतःत दडलेल्या कलेच्या विकासासाठी आणि ई लर्निंगसाठी जर केला तर खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचा योग्य वापर व्हायला लागेल. सोशल मीडियावर आम्ही पोस्ट मात्र दुसऱ्यांना पाठवतो. सोशल मीडियाचा वापर कसा करावा यासाठी टीव्हीवर ॲडव्हर्टाईज द्यावी लागते. याचा अर्थ आजच्या युवकांनी निश्चितच सोशल मीडियाचा वापर योग्य प्रकारे केलेला नाही.
सोशल मीडियाचा वापर जर आम्ही योग्य प्रकारे केला तर नक्कीच स्वामी विवेकानंदांना अपेक्षित असणारा हा हिंदुस्थान आणि या देशातील प्रत्येक महान व्यक्तीने जो हिंदुस्थान घडवलेला आहे, तो भारत घडवलेला आहे, तो भारत आज आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून निश्चितच निर्माण करू शकतो, एवढा आशावाद व्यक्त करतो. आणि युवकांनी सोशल मीडियाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. मला असं वाटतं की सोशल मीडिया वाईट नाहीये, पाहण्याचा दृष्टिकोन वाईट आहे. कारण जर भाजी कापण्याच्या चाकूने आम्ही स्वतःचा गळा कापत असू तर यामध्ये चूक त्या चाकूची नाही, तर त्याचा वापर करणाऱ्या व्यक्तीची आहे. आणि सोशल मीडियाचा वापर योग्य पद्धतीनं सकारात्मक आणि प्रमाणामध्ये वापर व्हावा एवढाच आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.